आमचा जो पक्ष आहे किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, या पक्षाच्या मार्फत मी त्यांचं स्वागत करतो, कारण ती कामगिरी जी त्यांनी केली ती अत्यंत मोलाची कामगिरी केली. नाहीतर त्यांना जर तसं ती हत्यारे वगैरे जप्त केली नसती तर कुठंतरी मोठा अनर्थ घडला असता आणि जर अनर्थ घडला असता तर ते म्हणजे अं, वाढते गुन्हे झाले असते किंवा ते अं, गुन्हेगारीला प्रोत्साहन प्रोत्साहन दिल्यासारखं वाटलं असतं. त्यामुळे जी मॅडमनं जी काल कामगिरी केली केली त्या मॅडमचं पूर्णपणे कौतुक करायचं असं वाटतं. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्हा ट्रॅफिक विभागाकडं मेन साहेबांना भेटलो, यादव साहेबांना भेटलो किंवा इथं आलो. आम्हाला काहीतरी थोडंसं वाटलं त्यांना कुठंतरी अं, थोडीशी अजून त्यांच्याकडनं चांगली कामगिरी होईल म्हणून आम्ही त्यांचा छोट छोटासा आमच्या पक्षातर्फे सत्कार केला आणि त्यांच्याकडनं इथून पुढं अशीच कामं करत राहू एवढी त्यांना प्रार्थना किंवा इच्छा.
इंडिया आहे मुस्लिम आघाडी अल्पसंख्या सलीम शेख. आपला सातारा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवन स्पर्शाने पावलेला हा सातारा नगरी. तिथे आपले हे ट्रॉफिक जे का घटना घडणार होती त्या घटनेला थांबवण्यासाठी जे प्रयत्न झाले आणि अक्षरशः मोलाची कामगिरी केल्याबद्दल ट्रॉफिक पोलिसांचे मी खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी सतर्कतेमुळे दाखवलं की आम्ही किती वेळात कोणत्याही कामाला थांबवू शकतो आणि त्यांच्या या कामगिरीबद्दल मी त्यांना खरंच मनापासून एक शुभेच्छा देतो. आणि सदैव कोणतीही घटना घडत असताना कुठेही आमची गरज भासल्यास तर आम्हाला कधीही त्यांनी हाक मारावी. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवन स्पर्शाने पावलेल्या सातारा नगरीमधीलच आहोत, त्यामुळे आम्ही कधीही कोणत्याही क्षणी उपस्थित राहू आणि त्यांच्या केलेल्या कामगिरीबद्दल मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि अशाच त्यांच्याकडनं कामगिरी घडत राहावी आणि कोणत्याही साताऱ्यात घटना घडू नये यासाठी मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.